लहानपणी नवा व्यापार खेळताना पाहिलेली दार्जिलिंगची ही टॉय ट्रेन अखेर अनुभवायला मिळालीच. दार्जिलिंगमधल्या तिसऱ्या दिवशी सकाळी आठ वाजताच मी मस्त गुलाबी साडी नेसून तयार झाले, तेही दहा डिग्री सेल्सिअस मध्ये बरं, कारण साडेनऊच्या टॉय ट्रेनचं तिकीट काढलं होतं मी आधीच. इथल्या इथे जायला कॅबवाल्याने चारशे रुपये सांगितले म्हणून शॉर्टकटने मॉर्निंग वॉक करत दार्जिलिंग स्टेशनला येऊन पोहोचले. ट्रेनच्या टायमिंगच्या तासभर आधीच पोहोचल्याने स्टेशन पूर्ण खाली होतं, त्यामुळे अँगल दिसेल तिथे फ्रेम सेट करून मी मस्त शूट करून घेतलं. अगदी कारशेडच्या ट्रेन्समध्ये सुद्धा जाऊन मी निर्लज्जासारखा ट्रायपॉड उभा करत होते. शेवटी भूक लागली तेव्हा मी शूट थांबवलं आणि असे दोन कप मके खाऊन चहा पिऊन ट्रेनमध्ये जाऊन बसले. कोळशावर चालणाऱ्या जवळजवळ दीडशे वर्ष जुन्या ट्रेनमधून प्रवास करण्याचा हा अनुभव प्रचंड सुंदर होता. ही ट्रेन अगदी एखाद्या वस्तीतल्या निमुळत्या ट्रॅकवरून देखील जात होती. जुन्या बॉलिवूड सिनेमांसारखा आणि मधूनच परदेशासारखा दिसणारा हा सुंदर नजारा डोळ्यात आणि कॅमेऱ्यात कैद करत मी पोहोचले बताशिया लूपला. ट्रेनमध्ये कोळसा भरून होईपर्यंत आसपासच्या जागांवर सुंदर फोटो काढून घेतले आणि मग ट्रेन निघाली घुम स्टेशनला. हे स्टेशन म्हणजे भारतातलं सर्वात उंच रेल्वे स्टेशन आहे. हीच ट्रेन पुन्हा दार्जिलिंग स्टेशनला सुद्धा जाते सेम तिकिटावर, पण माझ्या डोक्यात काहीतरी वेगळाच प्लॅन होता. त्यामुळे मी इथली पावणे दोन वर्ष जुनी मॉनेस्ट्री बघायला म्हणजे शोधायला निघाले. फार सुंदर आणि शांत होतं इथे सगळं. मग समोरच्या दुकानातली मॅगी खाऊन मी पुन्हा पायी पायी दुसरी मॉनेस्ट्री बघायला निघाले आणि मग कॅब करून दार्जिलिंगमध्ये परत आले. आणलेले सगळे कपडे वापरायचे म्हणून पूर्ण लुकच बदलला आणि इथले टेस्टी रामेन कोंबून निघाले इथले चहाचे मळे पाहायला. सनसेटच्या म्हणजे साडेचारच्या आधी सगळं फिरण्याचा किती तो अट्टहास ना. मग पन्नास रुपयात मिळालेले हे भाड्याचे कपडे घालत त्यांच्याकडून छान छान फोटो आणि व्हिडिओ काढून ते वसूल सुद्धा केले. नंतर चहा टेस्टिंग करत काही पाकिटं विकतही घेतली आणि हे सुंदर दृश्य बघत रूमवर निघाले. शेवटच्या दिवशी मी तापाने फणफणलेली असून सुद्धा पहिल्यांदा भारताची बॉर्डर क्रॉस केली. कशी काय ते जाणून घेण्यासाठी पुढचा भाग नक्की पहा बरं.